हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर इथं बघा, डेली यूजसाठी आलेला ड्रेस मी फक्त पाचच मिनिटात कटिंग केलेला आहे आणि अर्ध्या ते पाऊण तासात मी ड्रेस म्हणजे टॉप आणि सलवार दोन्हीही शिवून काढलेले आहेत. तर पटपट मी कसं कटिंग करते हे तुम्हाला मी दाखवते बघा. तर मापाचा जो ड्रेस आलेला होता तर त्यावरूनच मी टेपचा अगदी गळा रुंदीपुरताच उपयोग केलेला आहे. शोल्डर आणि गळा रुंदी ते फक्त मी टेपनुसार टाकलेली आहे आणि बाकीचं सगळं माप जे ड्रेसचं होतं तर ते मी रेग्युलर ड्रेस होता तर त्याच मापावरून कटिंग केलेलं आहे बघा. तर इथं मी पाठीमागचा मुंढ्याचा आकार आणि पुढच्या मुंढ्याचा आकारही दिलेला आहे आणि फक्त पाचच मिनिटात माझ्या ड्रेसचं कटिंग झालेलं आहे. अर्जंट असा हा ड्रेस आलेला होता तर त्याचं मी कटिंग करून एक अर्ध्या ते पाऊण तासात ड्रेस स्टिच करून दिलेला आहे बघा. तर इथं बघू शकता तुम्ही, मी आता समोरचा गळ्याचा आकार आणि मागच्या गळ्याचा आकार कट करून घेत आहे. तर एकदम सिंपल पद्धतीनं तुम्ही अशा पद्धतीनं dress cutting करू शकता, जास्त वेळ न लावता. बघा इथं पाठीमागच्या गळ्याचा आकार सिंपल असा हा ड्रेस होता, जास्त डिझाईन नव्हती की काही पॅचवर्क वगैरे नव्हतं. तर मी झटपट असं कटिंग करून ड्रेस शिवून टाकलेला आहे. आता इथं मी समोरच्या मुंड्याचा आकार दिलेला आहे, कारण आपला गळा पण समोरचा वेगळ्या आकाराचा आहे त्यासाठी. तर मुंड्याचा आकार एकदम द्यायचा नाही आहे. आपण जेव्हा दोन्ही पार्ट कट करत असू तेव्हा वेगवेगळे पार्ट करून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथं आता मी पहिल्यांदा बाही कट करून घेते. तर थोडा एक्सेल साईजचा ड्रेस असल्यामुळं थोडीशी मोठी बाही मी काढलेली आहे बघा मुंढा, आणि त्यानंतर आपल्या जो बाहीचा आकार आहे तो पण मोठा ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीनं ड्रेसचाच उपयोग करून मी सगळी मापं टाकून घेतलेली आहेत. तर ही आपली बाही पण कटिंग करून झालेली आहे. तर आता जे राहिलेलं कापड शिल्लक होतं तर ते मी गळापट्टीसाठी ठेवलेलं आहे, कारण या ड्रेसला अस्तर नव्हतं, सिंपल असा ड्रेस होता बिना अस्तरचा. तर आपल्याला गळा तयार करताना पट्टीची गरज असते. तर इथं बघा मी पट्टीच्या आकाराने दोन ते तीन इंच कापड एक्स्ट्रा ठेवून अशा पद्धतीनं आकार कट करून घेत आहे. म्हणजे आतल्या बाजूला गळा दुमडून आपण हात शिलाई घातली की आपला गळा रेडी होतो. तर इथं माझं ड्रेसचं कटिंग झालेलं आहे आणि तुम्हाला मी आता पॅन्ट पण दाखवते. एकदम सिंपल अशी पॅन्ट आहे, जास्त घेरदार नाही आहे, रेग्युलर यूजसाठी थोड्या चुण्याची पॅन्ट. तर मी ती पण कट करून घेतलेली आहे बघा आत्ताच. आणि आता आपण स्टिचिंगला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा पॅन्टचं मी स्टिचिंग तुम्हाला पटपट दाखवते की मी एकदम गडबडीत जर असा अर्जंट ड्रेस आला तर किती भरभर एकानंतर एक पार्ट स्टिच करत जाते, हे मी तुम्हाला दाखवते बघा आता. तर पहिल्यांदा आपलं जे पाऊल असतं पॅन्टचा जो खालचा भाग असतो तर तिथं मी कॅनव्हास न वापरता अशा पद्धतीनं तेच कापड यूज केलेलं आहे आणि छोटीशीच दुमडपट्टी घेऊन खालचे काठे शिवून घेतलेले आहेत बघा. तर तुम्ही पाहू शकता एकदम झटपट असा हा आपला ड्रेस होतो. कॅनव्हासचा मी इथं उपयोग केलेला नाही आहे. तर अशा पद्धतीनं पण तुम्ही आतल्या बाजूला वेगळं कापड घालून जर पट्टी तयार केली तर तीसुद्धा छान टिकते. कॅनव्हासच पाहिजे असं काही नाही. तर एक पाऊल मी तयार करून घेतलेला आहे. तर दुसऱ्या पण पायाची पट्टी मी तयार करून घेते बघा. तर आता आपले जे पट्टी तयार करून झाल्यानंतर आपण एक पाय आणि दुसरा पाय अशा पद्धतीनं स्टिच करून घ्यायचा आहे. फक्त पाव इंच गॅप सोडून म्हणजे मार्जिन सोडून पाव ते त्यापेक्षा थोडंसं जास्त तुम्ही सोडलं तरी चालेल. तर इतकं मार्जिन सोडून मी सरळ टीप मारून घेत आहे बघा पायाची. आणि त्याच टिपेला आपण आणि अशा पद्धतीनं डबल टिप घ्यायची आहे. आता दुसऱ्या पण पाया जो पाय आहे तर तो पण मी तयार करून घेते बघा पटकन. तर दुसरा पण मी स्टिच करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला सेंटर जोडून घ्यायचे आहेत, म्हणजे दोन्ही पाय आपल्याला जिथं जॉईंट असतो सीट घेरमध्ये तर तिथं मी जोडून घेत आहे बघा अशा पद्धतीनं. समोर समोर दोन्ही पण उलट पार्ट ठेवून मी स्टिचिंग करून घेत आहे. खूपच सोप्या पद्धतीनं एक पंधरा फक्त पंधरा मिनिटात आपली सलवार रेडी होते बघा. मोठ्या साईजची असल्यामुळे जास्त चुन्या आपल्याला नेफ्यामध्ये पडणार नाही आहेत. तर डबल टिप आपण न चुकता घ्यायची आहे. तर इथं बघा दोन्ही पाय आपले स्टिच करून झाले तर असं दिसतंय. आता आपण नेफापट्टी पण जोडून घेऊयात. मी नेफापट्टी तयार करून ठेवलेली आहे पहिलाच. अशा पद्धतीने ह्या क्रमाने जर तुम्ही स्टिचिंग केलं तर ते फक्त पंधरा मिनिटात आपली जी सलवार आहे ती रेडी होते बघा. कारण या सलवार जे असतात त्यांना मोठे मोठे पार्ट असतात, कारण टिपा मोठ्या मोठ्या असतात, त्यामुळं आपलं स्टिचिंग पटकन होऊन जातं बघा. स समोर दोन आणि पाठीमागच्या बाजूला दोन दोन अशा मी चारच चुन्या पाडलेल्या आहेत. कारण या ही जी सलवार होती तर त्याचा नेफा रे रेग्युलर आपल्या पॅन्टपेक्षा थोडासा जा जास्त होता, त्यामुळे जास्त चुन्या पडलेल्या नाही आहेत बघा पॅन्टला. तर एकदम सिंपल अशी ही सलवार होती. तर आता मी पूर्ण राऊंडमध्ये स्टिचिंग करून घेत आहे बघा.
जसे कापड शिल्लक राहील तसे मी त्याला चुन्या देऊन घेत आहे. आणि आपले जो कमरेचा सेंटर असतो तर तो बरोबर सेंटरला सेंटर जुळवायचा आहे, जेणेकरून आपल्या चुन्या पुढच्या बाजूला जास्त मागच्या बाजूला कमी, एका बाजूला जास्त आणि एका बाजूला कमी अशा होणार नाहीत. तर सेंटर जो बाजूचा सेंटर आहे आणि मधला जो आप आपण नाडी जिथं पॅन्टला घालतो तर तो पण सेंटर मॅच करायचा आहे बघा. तर आता आतली टीप पूर्ण मारून झाल्यानंतर मी बाहेरून अशा पद्धतीने एक दाब टीप देऊन घेत आहे बघा, जेणेकरून आपली जी शिलाई आहे ती मजबूत होऊन जाईल आणि फिनिशिंग पण छान येईल आपल्या पॅन्टला. बघा इथं पॅन्टची पूर्ण स्टिचिंग झालेली आहे, तुम्हाला मी दाखवते किती सुंदर अशी पटकन झटपट अशी पॅन्ट रेडी झालेली आहे. आता मी टॉप पण स्टिच करायला घेतलेला आहे बघा पटकन. तर पहिल्यांदा मी बाही रेडी करून घेत आहे. तर सिंपल अशी डबल टिप देऊन मी बाही स्टिच करून घेतलेली आहे. तर बाही स्टिच करून झाल्यानंतर इथं आपण आपण मगाशी जे गळ्यासाठी तुकडे काढले होते म्हणजे गळापट्टीसाठी, ते आपण गळ्याला जोडून घ्यायचे अशा पद्धतीनं. आणि त्यानंतर कट करून त्याला छोटे छोटे कट देऊन उलट करून घ्यायचं आहे. तर उलट करायच्या आधी आपल्याला काटाने अशी एक टीप मारायची आहे, जेणेकरून आपल्याला इथं हात शिलाई घालता येईल बघा. फक्त छोटीशी दुमड देऊन घ्यायची आहे पूर्ण राऊंडला. बघा मी पट्टी रेडी करून घेतलेली आहे आणि आतल्या बाजूला दुमडून त्यावरून एक दाबटीप देऊन घेत आहे बघा गळ्याच्या आकारावरून. बघा आपला गळा पण स्टिच करून झालेला आहे, मागचा गळा. आता मी समोरचा गळा पण स्टिच करून घेतलेला आहे आणि आता शोल्डर मी जोडत आहे डायरेक्ट. तर अर्जंट असा हा ड्रेस आलेला होता, तर याची मी शिलाई अडीचशे इतकी घेतलेली आहे, कारण याला अस्तर नव्हतं, बिना अस्तरचा हा ड्रेस होता, सिंपल, काही डिझाईन नव्हती, सिंपल गळ्याचा आकार करून हा ड्रेस शिवायचा होता बघा. तर आमच्या एरियानुसार अडीचशे इतकी शिलाई मी या ड्रेसची घेतलेली आहे. तर आता शोल्डर जॉईंट करून झाल्यानंतर मी बाही पण पटकन स्टिच करून घेते. तर आपला जो शोल्डरची जी आतली मार्जिन आहे ती मागच्या बाजूला मी केलेली आहे आणि आता मी सेंटरपासून बाही जॉईंट करत येते.
बाहीला मी मुंड्याचा आकार पहिल्यांदाच देऊन ठेवलेला होता आणि आता डबल टिप पण मी बाहीची घेतलेली आहे. तर दुसरा पण बाजूला मी बाही जॉईंट करून घेते बघा. तर खूपच सोप्या पद्धतीनं ड्रेस आपला स्टिचिंग करून होतो, जास्त अडचण न येता. तर बाही स्टिच करून झाल्यानंतर आपली जी साईड असते म्हणजे कटपासून वरती कमरेचा भाग तो मी जॉईंट करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला कट शिवायचा आहे, तर मी कट कसा शिवते बघा. तर कट पण माझा शिवून झालेला आहे, मी त्याचा व्हिडिओ केलेला नाही आहे बघा, कारण अर्जंट हा ब्लाऊज पटकन द्यायचा होता मला. तर डायरेक्ट मी खालची जी आपली पट्टी असते, कटचा जो घेर असतो तर तो मी स्टिच करायला घेतलेला आहे. सिम्पली आतल्या बाजूला जोडून त्यावरून मी दोन टिपा मारून घेतलेले आहेत बघा. तर आणखी एखादा मी जर ड्रेस स्टिच करायला घेतला तर ड्रेसचा साईड कट एकदम सोप्या पद्धतीनं कसा द्यायचा न गोळा होता, तर याचाही मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ लवकरच बनवीन. तर इथं एक दुमडपट्टी दुमड टीप घालून मी त्यावरून आणखी एक टीप घेतलेली आहे बघा. तर आपल्या अनेक ताईंना असा प्रॉब्लेम होतो की संपूर्ण ड्रेस जमतो पण आपले कट जे आहेत ते उलटे पडतात, गोळा होतात किंवा सरळ टिप बॉक्स टीप आपली जी असते तर ती व्यवस्थित येत नाही. तर यावरती पण एकदम सिंपल सोपा असा मी ट्रिकसहित तुम्हाला व्हिडिओ लवकरच घेऊन येईन. तुमचा जो कट आहे साईड कट तो कधीच उलटा पडणार नाही किंवा कमी जास्त होणार नाही. तर एकदम सोप्या पद्धतीनं आपण कट कसा शिवायचा हे आपण लवकरच एका व्हिडिओमध्ये बघूयात. तर इथं माझा खालची जी टीप आहे तर ती देऊन झालेली आहे आणि आता तुम्हाला ड्रेसचा लुक मी दाखवते. दुसरी पण टीप मी देऊन घेत आहे बघा. ब्लाऊजपेक्षा ड्रेस हा सोपा असतो शिवायला, कारण टिपा मोठ्या मोठ्या असतात, पार्ट एकदम ब्लाऊजचे कसे पार्ट एकदम छोटे छोटे असतात, त्यामुळे टिपा देताना थोडंसं आपल्याला एकमेकांना पार्ट ते जोडताना थोडंसं अवघड जातं. पण ड्रेसचं तसं नसतं, फक्त बाही आणि गळ्याची पट्टी एवढे दोन लहान लहान भाग असतात, बाकी सगळ्या मोठ्या मोठ्या टिपा आपल्याला द्यायच्या असतात बघा. तर खालची दुमडपट्टी पण मी देऊन घेत आहे.
फक्त ड्रेसचा एक सगळ्यात अवघड सगळ्यांना वाटणारा भाग म्हणजे आपला साईड कट. तर एकदा तुम्ही व्यवस्थित त्याची जर ट्रिक समजावून घेतली तर कोणत्याही ड्रेसचा कट मारायला तुम्हाला अजिबात अवघड जाणार नाही. कापड सुळसुळीत असो किंवा कॉटनचं असो, तुम्हाला कट एकदम परफेक्टच येणार बघा. तर त्याचा आपण एखादा व्हिडिओ नक्की करूयात आणि तुमच्याशी तो मी नक्की शेअर करेन. तर इथं माझी जी टीप होती तर ती पण झालेली आहे आणि शेवटी लॉक करून घ्यायचं आहे न चुकता. आणि छोटे छोटे धागे दोरे जर राहिले असतील तर ते कट करून घ्यायचे आहेत बघा. तर एकदम सोप्या आणि सिंपल पद्धतीनं आज मी तुम्हाला ड्रेस स्टिचिंग दाखवलेलं आहे. पटकन अर्ध्या ते पाऊण तास आप आपलं स्टिचिंग होतं आणि दहाच मिनटात आपलं कटिंगसुद्धा होऊन जातं बघा पॅन्ट आणि टॉपचं. तर इथं बघू शकता तुम्ही एकदम एक्सेल डबल एक्सेल साईजचा हा ड्रेस होता. तर त्याचं माझं स्टिचिंग कंप्लीट झालेलं आहे. आता फक्त गळ्याला जी हातशिलाई हे आहे तर ती फक्त मला करून घ्यायची आहे, म्हणजे आपला ड्रेस रेडी होईल. तर इथं तुम्ही पाहू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.